अकरा मे अठराशे सत्तावन्नची सकाळ दिल्ली अजून झोपेतच होती. तेवढ्यात मीरत छावणीतील शिपायांच्या एका गटाने यमुना नदी पार केली. स्थानिक जकात नाके पेटवून दिले आणि लाल किल्ल्याच्या दिशेने कूच केले. आदल्या दिवशी त्यांनी मीरत छावणीतील आपल्या युरोपियन अधिकाऱ्यांचा मानभंग करून त्यांची हत्या केली होती. राजघाट प्रवेशद्वाराने त्यांनी लाल किल्ल्यात प्रवेश केला. त्यांच्या पाठोपाठ एक मोठा प्रक्षुब्ध जमावही तेथे दाखल झाला. त्या सर्वांनी मोगल बादशहा दुसरा बहादूर शहा यास आपले नेतृत्व स्वीकारण्याची विनंती केली. आपल्या मूळ उद्देशाला राजकीय प्रतिष्ठा लाभावी असा त्यांचा हेतू होता. दुसरा बहादूर शहा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा निवृत्ती वेतनधारक होता. एकेकाळी बलाढ्य असलेल्या मोगल साम्राज्याचा तो आता फक्त नामधारी प्रतिनिधी उरला होता. बाकी त्याच्याजवळ काही नव्हते. आपल्याकडे आलेल्या शिपायांचा अंतस्थ हेतू व त्याचे प्रभावी नेतृत्व करण्याची आपली कुवत याशिवाय खात्री नसल्याने त्याचे मन द्विधामध्ये अडकले. अगदीच बळजबरी केली नसली तरी शेवटी शिपायांनी त्याचे मन वळवले. त्यानंतर लवकरच त्याच्या नावाची शहनशाह हिंदुस्थान म्हणून द्वाही फिरवण्यात आली. या शिपायांनी आपला मोहरा आता शहराकडे वळवून दिल्ली शहर ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू केले. सायमन फ्रेझर या राजकीय प्रतिनिधीस तसेच अनेक इंग्रजांना ठार मारण्यात आले आणि अनेक सरकारी कचेऱ्या एक तर ताब्यात घेण्यात आल्या किंवा नष्ट करण्यात आल्या. अशा प्रकारे अठराशे सत्तावन्नच्या उठावास सुरुवात झाली. देशातील परकीय सत्ता नष्ट करण्याचा तो एक धाडसी परंतु अयशस्वी प्रयत्न होता. दिल्ली शहर काबीज केल्याने बहादूर शहाला हिंदुस्थानचा बादशाह म्हणून घोषित केल्याने या बंडाला एक विधायक राजकीय अर्थ प्राप्त झाला. दिल्ली या शाही शहराच्या मतवैभवाच्या आठवणींनी प्रेरित झालेले बंडखोर बहादूर शहाच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊ शकले. मीर छावणीतील उठाव. मीर छावणीतील उठाव व बंडखोराच्या दिल्ली शहरावरील ताबा या घटना म्हणजे उत्तर, मध्य व पश्चिम भारत बहुतांशी व्यापणाऱ्या सार्वत्रिक स्वरूपाच्या उठावाची पूर्वसूचनाच होती. दक्षिण भारत शांत होता तर पंजाब व बंगाल प्रांतातील उठाव मामूली स्वरूपाचा होता. सैन्यातील दोन लाख बत्तीस हजार दोनशे चोवीस सैनिकांपैकी निम्म्यापेक्षा जास्त सैनिकांनी सैनिक शिस्त आणि निष्ठा यांच्याकडे पाठ फिरवली. मिरत छावणीतील उठावापूर्वीही ईस्ट इंडिया कंपनीच्या अनेक छावण्यांमधून सैनिकांच्या असंतोषाची चाहूल लागली होती. बरहामपूर छावणीतील एकोणीसव्या देशी पायदल पलटणीतील नेटिव्ह इन्फंट्री सैनिकाची नवी इन्फिल्ड बंदूक वापरण्यास त्यांनी नकार दिल्याने मार्च अठराशे सत्तावन्न मध्ये त्यांना सेवामुक्त करण्यात आले होते.
चौतीसाव्या पायदल पलटणीतील तरुण शिपाई मंगल पांडे याने त्यापुढची पायरी गाठली. आपल्या पलटणीच्या सार्जंट मेजरवर त्याने गोळी झाडली. त्याबद्दल त्याला फाशी देण्यात आली आणि संपूर्ण चौतीसावी पायदल पलटण सेवा मुक्त करण्यात आली. सातव्या अवध रेजिमेंटमधील काही सैनिकांनी आपल्या अधिकाऱ्यांची अवज्ञा केल्याच्या कारणावरून ती पलटण देखील पूर्णपणे सेवा मुक्त करण्यात आली. दिल्लीच का काबीज केल्यानंतर महिन्याभरातच कानपूर, लखनौ, बनारस, अलाहाबाद, बरेली, जगदीशपूर, झाशी आदी शहरातून हा उठाव पसरला. पराकोटीची ब्रिटिश विरोधी भावना हे बंडखोरांचे प्रमुख वैशिष्ट्य होते. या उठावामुळे अनेक ठिकाणांची प्रशासन व्यवस्था मोडीत निघाली. योग्य नेतृत्वाचा अभावी बंडखोर आमीर उमराव व सरजामी जमीनदार या भारतीय समाजातील परंपरागत नेत्यांकडे वळले. या अमीर उमराव व जमीनदाराच्या ब्रिटिश राजवटीमध्ये मोठे नुकसान झाले होते. अशा रीतीने अठराशे सत्तावन्नचा पहिला उठाव झाला आणि ह्या उठावास अशा प्रकारे सुरुवात झाली. मित्रांनो, पुढची माहिती तुम्हाला नक्की ऐकायची असेल, जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की लिहा तुम्हाला काय प्रश्न आहेत, काय विचारायचं आहे आणि कोणती माहिती तुम्हाला हवी आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी, इतिहासातल्या कानाकोपऱ्यात लपलेल्या अशा गोष्टींसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.